भाजी भाजी भाजी. अण्णा, शेरवा देऊ का पीस?
पीस थांबा थांबा, काय करा, दोन मानाचे मऊ पीस टाका आणि फासुळ्याच्या दोन पीस, थोडसा कलेजी आणि दोन तीन नाळ्या टाका आणि वजडीचे एक दोन तीन तुकडे टाका.
अरे अण्णा, तुला कंदुरीच्या कार्यक्रमात जेवाय बोलवलंय, तू असा धाब्यावर बसल्यावर सांगायलास की बाबा मला नळ्या टाका, फुफ्फुस टाका, हे टाका, तीन टाका. जेव बरं गप बाबा, जेव. लोक जातील उठून बाजूचे बसलेले.
वजडीचा एक तुकडा दिलास आणि कंदुरीला बोलविलास. अरे हजार रुपयाचं तर डिझेल घालून आलोय मी, शेरवा प्यायला आलोय का मी? अरे शेरवा तर चलत चलत मी बिर्याणी खाताना सात आठ वाट्याचा असाच पेतोय. हजार रुपये खर्चायची काय गरज होती मला?
एक प्लेट बिर्याणी, दहा प्लेट शेरवा.
आयला उग मायला म्हणलं जरा घे- दो जरा पाव किलो तरी खायला देतील. वजडीचा तुकडा असते का? हजार रुपयाला तुकडा पडलाय. आता हे खाऊ सुद्धा वाटा नाही, गळ्यात बांधून हिंडू वाटायलाय. एवढ्या महागाचा दीड किलो मटण आला असतं एवढ्या पैशात. हे? अरे फालतू साल्या, ह्यानं आणलंय मला कडून खरं बोलून. चल म्हणला लय खायला आहे.